मागील 2.5 ते 3 महिन्यापासून शेतकऱ्यांना पाणी मिळावं, दुष्काळग्रस्त जे भाग आहेत तिथं आपल्या म्हैसाळ योजनेचं पाणी मिळून शेतकरी सुजलाम सुफलाम व्हावा म्हणून आमचा प्रयत्न चालू आहे. तसेच आज दुष्काळ जाहीर होऊनसुद्धा पाणी जे आहे, दुष्काळ निधी फक्त नेते म्हणतात की आम्ही तुम्हाला टंचाई निधीतून पाणी देतो, परंतु अजूनसुद्धा कुठल्याही प्रकारचे इम्प्लिमेंटेशन झालेलं नाही आहेत. त्यानंतर आमचा आज हा बेडगमधला तिसरा दिवस आहे. म्हैसाळ योजनेचं पाणी शेतकऱ्यांना मिरज पूर्व भागातले असू देत किंवा जिल्ह्यातले असू देत, हे खूप मोठ्या महामानवांचं सगळ्या स्वप्न होतं जिल्ह्यातल्या, परंतु तरीसुद्धा आपल्याला तिथं कुठंतरी त्यांनी जे रोपटं लावलं होतं ते कुठंतरी रोपट्याची व्यवस्थितपणानं त्यांनी मेंटेनन्स करत नाही हेच आपल्याला दिसतोय. मेंटेनन्स हा शब्द मी का वापरला, कारण की 6 महिन्यापूर्वी 47 कोटीचा जो शासनाचा निधी आला होता त्यामध्ये शाफ्ट, मोटरी, वॉल दुरुस्ती करून पंप जे आहेत सुरळीतपणाने 115 पंप आहेत प्रत्येक टप्प्याचे, ते सुरळीतपणे सुरू करून पूर्ण जिल्ह्याला पाणीचं जे फ्लो आहे ते व्यवस्थित सुरळीत व्हावं म्हणून हा शासनानं निधी दिला होता. परंतु 6 महिन्यापूर्वी जेवढे पंप चालू होते तेवढे सुद्धा आज चालू नाही आहेत. आपले मेकॅनिकल डिपार्टमेंटचे जाधव साहेब आहेत, साळे साहेब आहेत, ह्यांनी तो पूर्णपणे निधी आहे या निधीचा चोरडा केलेला आहे शासनाच्या पैशाचा. तसेच HOPD म्हणजे हायड्रॉलिक ऑपरेटिंग सिस्टम जे आहे ते दुरुस्त करण्यासाठी 15 कोटीचा निधी शासनाचा त्यांनी घेतला होता. हायड्रॉलिक ऑपरेटिंग मशीन जे आहे वॉलची, हे काय काम करतं, तर आज मी बेडगमध्ये हा शेवटचा खुलासा मला करायचा होता, कारण की आंदोलनाचा इथला शेवटचा टप्पा आहे. 1 नंबर टप्पा आणि 2 नंबर टप्प्यामध्ये 15 कोटीचा ज्यावेळी निधी दिला वॉलच्या दुरुस्तीसाठी, परंतु वॉलची जी दुरुस्ती आहे ही चांगल्या पद्धतीनं गुणवत्ते प्रकारानुसार झालेली नाही. वॉलचं काय असतं काम, पाण्याचा जो प्रवाह आहे व्यवस्थितपणानं सुरळीत पूर्ण प्रत्येक टप्प्याला जाऊन पूर्ण जिल्ह्याला पोचावा, परंतु वॉलच्या याच्यामध्येच घोटाळा झालेला आहे, वर्कमॅनशिप फेल झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा तिथं योग्य म्हणजे तिथं लक्ष नसल्यामुळे या अधिकाऱ्यांचा साळे आणि जाधव यांचं तिथं पूर्ण दुर्लक्ष झालंय. पूर्ण हे जे पैसे आहेत, पाणी आज मिरज पूर्व भागात असू दे किंवा जिल्ह्यात असू दे, जतमध्ये आपण उदाहरणं घ्या की खूप बिकट परिस्थिती आहे, खूप बेकार आणि भयानक परिस्थिती शेतकऱ्यांची आज उमटलेली आहे. त्यामुळं वॉलचा जो घोटाळा झाला, मी जे बोलतोय हे कॉन्क्रीट एव्हिडन्सनुसारच बोलतोय. मी सगळे वॉलचे घोटाळ्याचे कागदपत्र असतील, बनावटी बिलं असतील 48 लाखाची, ह्याचे पुरावे जीवने साहेबांपासून सगळ्या महाराष्ट्राचे अधिकारी असतील, 5 आमदारांनी मला समर्थन दिलं, ते कारवाई करा या अधिकाऱ्यांवर, परंतु कुठंही पालकमंत्र्यांचा यामध्ये डायरेक्टली हस्तक्षेप असल्यामुळं, साळे हे पाहुणे त्यांचे, साळे हे अधिकारी त्यांचे पाहुणे असल्यामुळं कोणत्याही प्रकारची त्यांच्यामध्ये अजून तरतूद झालेली नाही आहे. 3 महिने झालं, प्रत्येक ठिकाणी कलेक्टर ऑफिस असू दे, जिल्हा परिषद असू दे, प्रत्येक गावोगावी जाऊन टप्प्यात असू दे, एवढे आंदोलन चालू आहेत. प्रत्येक शेतकऱ्याचे एवढे मोठे आंदोलन चालू आहेत, परंतु पाणी तर तुम्ही कुठून देतच नाही आहे, नुसती खोटं आश्वासन देत आहे. आणि शेतकऱ्यांच्या उरावरती पाणीपट्टी जी आहे ती लाखो रुपयानं लावलेलं आहे. आम्ही काल आर्गेमध्ये होतो, 1323 शेतकऱ्यांचे आम्ही उतारे बघितले, त्या उतार्यावरती पाणीपट्टी जबरन लावलेली आहे. प्रत्येकाची पाणीपट्टी लाख रुपयाची आहे, कोणाची 80,000ची, कोणाची 1.5 लाखाची आहे. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना कुठंतरी पाणी न देतात शेतीच्या अवजारांचा असू दे किंवा खूप गोष्टी आहेत शेतकऱ्यांच्या समर्थनार्थ, परंतु समर्थन कुठल्याही या सरकारचा कोणत्याही पद्धतीनं शेतकऱ्यांच्या बाबतीत सकारात्मक नाही आहे. कर्जात त्यांना पाडायचं, कर्जमाफी तर राहू द्या हो, परंतु पाणी न देता त्यांच्यावरती पाणीपट्टी जबरन आकारली गेलेली आहे. त्यामुळं शेतकरी वर्ग हा पूर्णपणे कुठंतरी नाराज झालेला आहे, आक्रोशमध्ये आहे. आम्ही एकच सांगतो मी इथं, आज आमचा इथं अंत नाही आहे. उद्यापासून आता खटावला आमचे मित्र गुरु पाटील तिथं अमरण उपोषण चालू आहे. मला शेतकरी संघटना असू दे, भाजपची काही पदाधिकारी असू देत, सत्तेतले असू देत, सत्तेत नसलेले असू देत, सर्व घटक समाजातील सर्व पक्षांचं मला समर्थन इथं या 2-3 दिवसात खूप चांगल्या पद्धतीने मिळाला. काल कमीत कमी 450-500 शेतकरी आम्हाला भेटीस आले. त्यांनी म्हटले की असा असा अन्याय आमच्यावर आला आहे, तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये, आठवड्यामध्ये खूप मोठा जन आक्रोश घेऊन आम्ही एक मोठं इथून पुढं जे आहे आंदोलन उभा करणार आहोत. वॉलचे घोटाळे 15 कोटीचे साळे असतील किंवा जाधव असतील, ह्यांनी पूर्णपणे हे पैसे खाल्लेले आहेत, हे आपल्याला दिसून येत आहेत. शाफ्ट तुटतात, मोटरी जळतात, पंप जळतात, खासदार साहेब येऊन भेटी देतात, परंतु अधिकारी त्यांना थांगपत्ता लागून देत नाही आहेत. त्यामुळे ही माजवलेले अधिकारी जे आहेत कुठंतरी वरदहस्त वरिष्ठ नेत्यांचा असल्यामुळे एवढे माजवलेले आहेत. 5 आमदारांनी पाठिंबा देऊन त्यांच्यावर कारवाई करा म्हणून सुद्धा अजून कारवाई झालेली नाही. ह्याच्यापेक्षा मोठी शोकांतिका कुठली नसेल. त्यामुळे आमच्याकडे कॉन्क्रीट एव्हिडन्स आहे. काल आम्ही म्हटलं की आम्ही केस PIL दाखल करणार आहे, तसेच वॉलच्या घोटाळ्याचे सुद्धा फायली आमच्याकडे आहेत, ते सुद्धा आम्ही PIL दाखल करणार आहे. आणि आम्ही आमचा हा जो संघर्ष आहे माननीय जयंत पाटील साहेब, माननीय मनोज बाबा शिंदे साहेब सरकार यांच्या माध्यमातून राष्ट्रवादीचे आमचे सगळे पदाधिकारी असतील, बापूदादा आज आहेत उपस्थित आमच्या इथं उपोषणाला आहेत, सगळेच आमचे राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील व महाविकास आघाडीतील आमचे सर्व जे नेते असतील. मी तुम्हाला मागच्या वेळेस म्हटलं, आम्हाला बाळासाहेब कदमांचा, परत सुमन वहिनींचा असेल, विक्रमदादा सावंत असतील, मानसिंग नाईक साहेब असतील, या जयंत पाटील साहेब असतील, सगळ्यांचा पाठिंबा येऊन विशालदादा पाटलांचा असू दे किंवा सर्व जी कारखानदार आहेत यांचा चांगल्या पद्धतीने या गोष्टीला पाठिंबा दिला आहे, तरीसुद्धा या अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही. म्हणजे सत्तेचा माज जो आहे हा येणाऱ्या कालावधीमध्ये मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, लोकशाही आणि मतदानाचा अधिकार जर वाचवायचा असेल तर आपल्याला यावेळी कोणता तरी ठोस निर्णय घेऊन अशा या दडपशाही आणि हुकुमशाहीच्या विरोधात काहीतरी निर्णय लवकरच जर सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये आक्रोश आहे, परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये येणाऱ्या तोंडावरच्या या इलेक्शनमध्ये लोकसभेच्या आपल्याला दिसून येणार आहे जनतेचा राग, जनतेचा आक्रोश. आज आरगमध्ये आम्ही बघितलं 6000 लोकांच्या घरावरती अन्याय करायचं महापाप काम या सरकारने केलेलं आहे. जबरन एखाद्याला जर नोटीस द्यायची असेल, उतारा चढवायचा असेल त्याच्यावर, तर रीतसर त्याला नोटीस द्यावी लागते की तुमच्या याच्यावर आम्ही बोजा चढवतोय. परंतु सर्व नियम प्रशासनाचे धारेवर धरून सत्ता आहे म्हणून कसा माज करायचा, असं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडायचं कसं, अशा पद्धतीने दाखवून त्यांनी त्यांचा हा कारभार केलेला आहे. या कारभाराचा आमचा जाहीर निषेध आहे. आम्ही शेतकऱ्यांच्याच लढ्यासाठी आत्तापर्यंत होतो, आत्तासुद्धा आणि भविष्यात सुद्धा राहणार आहे. शेतकरी असेल तरच देश असणार आहे, नाहीतर हा देश नेस्तनाबूत होण्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आम्ही सदैव शेतकऱ्यांबरोबर आहे, शेतकऱ्यांबरोबरच राहणार.